ಛಟ್ಟಿ ಅಮಾವಾಸಿ ಬಂತು, ಭಕ್ತರಿಗೆ ಖುಷಿ ತಂತು. ಛಟ್ಟಿ ಅಮಾವಾಸಿ ಬಂತು, ಭಕ್ತರಿಗೆ ಖುಷಿ ತಂತು.
श्री दानम्मादेवी देवस्थानमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा दानम्मादेवीची यात्रा दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस ते दोन बारा दोन हजार चोवीसपर्यंतचे मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहे. यात्रेसाठी येणाऱ्या भाविकासाठी जे सुविधा करायचे आहे ते देवस्थान ट्रस्टतर्फे संपूर्ण व्यवस्था आमचे पूर्णपणे नियोजन झालेले आहे. सालाबादप्रमाणे जे प्रशासनाचे सभा व्हायला पाहिजे होते, परंतु विधानसभा निवडणुकीमुळे त्यांची सभा दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर आणि संपूर्ण नियोजन शासना प्रशासनामार्फत होईल. आतापर्यंत आम्ही जे भाविकासाठी जे राहण्याचे म्हणा, प्रसादाचे म्हणा आणि दर्शनाची सगळे व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि यावर्षी चार ते पाच लाख लोक जमेल असं आमची अपेक्षा आहे. आणि यासाठी आम्ही संपूर्ण व्यवस्था भाविकांसाठी कुठलीही कमतरता करणार नाही आणि संपूर्ण व्यवस्था व्यवस्थित सुरळीतपणे पार पडावा या दृष्टिकोनातून आम्ही करणार आहोत आणि केलेली आहे.
ಹೇಳ್ರಿ.
प्रशासनच्या सभे झाल्यानंतर त्यांच्या नियोजनचे कामाचे आराखडा आमच्या ताब्यात मिळेल. त्यानंतरसुद्धा आम्ही भाविकांना पिण्याच्या पाणीसुद्धा यावर्षी कुठलीही कमतरता पडू देणार नाही आणि प्रसादाचे सुद्धा चोवीस तास, दर्शनसुद्धा चोवीस तास आणि मेन म्हणजे एकोणतीस तारखेला आमच्या दासो दासोमधील प्रसादाची पूजा आमचे दानम्मादेवी देवस्थान ट्रस्ट गुड्डापूर येथील षटस्थल ब्रह्मी गुरुपाद शिवाचार्य हिरेमठ गुड्डापूर आणि जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी गौडगाव यांच्या अमृतहस्ते होणार आहे. आणि तीस तारखेला जे आमचे संध्याकाळी सालाबादप्रमाणे कार्तिक दीपोत्सव आणि पालखी उत्सव संपन्न होणार आहे, ते गुड्डापूरचे पट्टदेवरू गुरुपाद शिवाचार्य आणि मनगुळी पट्टदेवरू आणि आपले विजापूर ज्ञान योगाश्रम महाराज यांच्या अमृतहस्ते संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता रथोत्सव होणार आहे. ते बुऱ्हाणपूर येथील मातोश्री परमपूज्य परमपूज्य मातोश्री सिद्धारूढ मठ बुऱ्हाणपूर यांचे योगेश्वरी महाराजी मा योगेश्वरी माताजी सिद्धारूढ मठ बुऱ्हाणपूर यांचे अमृतहस्ते संपन्न होणार आहे. असे तीन तीन चार दिवसाची यात्रा यावर्षी सुव्यवस्थितपणे भक्तांना कुठल्याही अडचण येणार नाही यासारखी आम्ही संपूर्ण व्यवस्था करणार आहोत.